म्हणून nilesh lanke महाविकास आघाडीत गेले. अजित पवारांच्या वक्तव्यामुळे महायुतीत भडका, भाजपचा थेट निशाणा. विखे पाटील यांनी nilesh lanke यांना खूप त्रास दिला, त्यामुळेच nilesh lanke हे महाविकास आघाडीसोबत गेले, असं वक्तव्य उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी अनौपचारिक बैठकीमध्ये केलं होतं. यावरून महायुतीमध्ये खटके उडत असल्याचं पाहायला मिळत आहे. अजित पवारांसारख्या नेत्याने असं बोलणं योग्य नाही, असं भाजप नेते प्रवीण दरेकर म्हणाले आहेत. अजित पवारांनी आचारसंहिता पाळावी, जेणेकरून महायुतीवर परिणाम होणार नाही. अशी उनी धुनी काढायची म्हटलं तर आम्ही देखील ते काढू. शिवाजीराव आढळराव पाटील भाजपकडून लढले असते तर आम्ही जिंकलो असतो, असं आम्ही म्हणू शकतो, असंही प्रवीण दरेकर म्हणाले. या संदर्भात जेव्हा महायुतीमध्ये मेळावा झाला त्यावेळी सोनाराने कान टोचले आहेत. Devendra Fadnavis यांनी स्पष्ट सांगितलं आहे की अशा प्रकारचे वक्तव्य कोणी करू नये. जर कोणाला खुमखुमीच असेल तर त्याने वरिष्ठाशी बोलावं आणि आपली खुमखुमी मिटवावी, असं देखील दरेकर म्हणाले. अहमदनगर लोकसभा मतदारसंघासाठी nilesh lanke हे महायुतीकडून लढण्यासाठी तयार होते. नगरची जागा महायुतीकडे असल्याने ती आम्हाला देता आली नाही. दक्षिण नगर आणि माढा या लोकसभा जागांबाबत आम्ही महायुतीमध्ये विचारणा केली होती. दक्षिण नगरमधून nilesh lanke आणि माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील निवडणूक लढणार होते. भाजपने दक्षिण नगर आणि माढ्याची जागा आमच्यासाठी सोडली नाही, असं Ajit Pawar म्हणाले. निलेश लंकेंनी पारनेर विधानसभेसाठी पत्नीच्या उमेदवारीसाठी देखील आग्रह धरला होता. पालकमंत्री विखे पाटलांनी खूप त्रास दिल्यामुळे nilesh lanke महाविकास आघाडीकडे गेले. nilesh lanke यांच्या मित्रांच्या खडी क्रशर कंपन्यांना मोठ्या प्रमाणात टॅक्स nilesh lanke यांच्या मित्रांच्या खडी क्रशर कंपन्यांना मोठ्या प्रमाणात टॅक्स लावण्यात आला. विखेंनी त्रास दिल्यामुळे लंकेंनी वेगळे होण्याचा निर्णय घेतला, असं Ajit Pawar अनौपचारिक गप्पांमध्ये म्हणाले आहेत.